सुप्रीम कोर्टात नुकतीच एक महत्त्वपूर्ण याचिका ऐकली गेली, ज्यात याचिकाकर्त्याने असा आरोप केला की त्याला भटक्या कुत्र्यांना खायला घालण्यासाठी समाजाकडून छळ सहन करावा लागत आहे. हे प्रकरण नॉयडामधील असून याचिकाकर्त्याने न्यायालयात मांडले की ग्रेटर नॉयडामध्ये नगरपालिका भटक्या कुत्र्यांसाठी अन्नछत्र तयार करत आहे, परंतु नॉयडामध्ये मात्र अशी कोणतीही व्यवस्था नाही. परिणामी तो जेव्हा सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना अन्न देतो, तेव्हा स्थानिक नागरिकांकडून त्याच्यावर दबाव आणला जातो, त्रास दिला जातो. या याचिकेवर सुनावणी करत असताना न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठाने याचिकाकर्त्याच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला. न्यायालयाने थेट विचारले, तुम्ही त्यांना तुमच्या स्वतःच्या घरात का खायला घालत नाही? हा प्रश्न समाजातील सामूहिक जबाबदारी आणि वैयक्तिक कृतीमधील सीमारेषा अधोरेखित करतो. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी पुन्हा स्पष्ट केले की त्याला केवळ प्राणीप्रेमी असल्यामुळे समाजाकडून त्रास दिला जात आहे आणि तो अन्न देत असलेल्या जागा कोणाच्याही खाजगी मालकीच्या नाहीत. या युक्तिवादावर न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की सार्वजनिक रस्त्यांवर कुत्र्यांना खायला घालणे हे केवळ वैयक्तिक भावना भागवण्याचा प्रकार नसून त्याचा पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेवर, सार्वजनिक स्वच्छतेवर आणि सामाजिक सौहार्दावरही परिणाम होतो. त्यामुळे असे प्रश्न केवळ प्राणीप्रेमाच्या आधारावर हाताळले जाऊ शकत नाहीत. प्राणीजन्म नियंत्रण नियम दोन हजार तेवीसच्या नियम वीसनुसार अशा भटक्या प्राण्यांना खायला घालण्यासाठी योग्य व्यवस्था करण्याची जबाबदारी स्थानिक निवासी संघटनांवर, अपार्टमेंट मालक संघटनांवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे. म्हणजेच वैयक्तिक अन्नदानाऐवजी समुदायाने एकत्र येऊन सुरक्षित आणि नियोजित पद्धतीने ही जबाबदारी पार पाडणे अपेक्षित आहे. या प्रकरणातून एक मोठा प्रश्न पुढे येतो, प्राणीप्रेम आणि सार्वजनिक जबाबदारी यामधील संतुलन कसे राखायचे? जर कोणी भटक्या प्राण्यांची काळजी घेत असेल तर त्याचं कौतुक व्हायला हवं, पण ते करताना इतर नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका पोहोचत असेल तर त्याचीही तितकीच दखल घेतली गेली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या या भाष्यामुळे भविष्यात अशा बाबींमध्ये स्थानिक प्रशासन, संघटना आणि प्राणीप्रेमी यांच्यात अधिक समन्वय साधण्याची गरज अधोरेखित झाली आहे. ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.